या माऊली महावैष्णव ज्ञानोबाराय भेटले, पायावर लोळण घातलं. याच्या अगोदर लय मटक साधू भेटले होते तिला, पण साधू ओळखायची ताकद तिच्यात होती. बुवा रंगान दिसतो बगळा, याचा पंथ चलय आशे वेगळा. देवाच्या नावाखाली मठासाठी पटी, जमलेल्या पटीवर चाले हातभटी. लेकराला सोबनी झाली वैदाची दोरी, दारूची शिशी आणालय आहे चोरी. कोंबड्याचा जीव गेला करी चिव चिव, निर्दयी माणसाला कशी नाही किव. बुवा रंगान दिसतो बगळा, याचा पंथ चलय आशे वेगळा. राष्ट्रसंत दुनियादास महाराज म्हणायचे. कशाला पुषक आहे? इकडे बघा मालकाचा पुरावा. ऐसे कैसे झाले भोंदू, कर्म करोनी म्हणती साधू. अंगा लावून या राख, डोळे झाकून करत पाप. मालकांचा
भोंदावया मिसळ घेऊन संताचे, भोंदावया मिसळ घेऊन संताचे, हो करी कुटुंबाचे दास्य सदा सदा, करी कुटुंबाचे दास्य सदा.
ए वा वा
भोंदावया मिसळ करी संताचे,
भोंदावया करी कुटुंबाचा,
करी कुटुंबाचे दास्य सदा, करी कुटुंबाचे दास्य सदा.
लोकांना भोंदण्यासाठी साधू झालाय आणि जीवन खर्च कुटुंबातल्या लोकांसाठी करायला. आणि त्याला जर आपण साधू म्हणत असेल तर त्यानं केलेलं पाप अर्धा आपल्याला लागते. अण्णा दोघाशी पतन सारिखेची.
सारिखे
किती सुंदर गाथा येऊ द्या. आणि जर दारू पेत असेल आणि तुम्ही त्याला बोलून पाकिट देत असाल तर पाकिट देणाऱ्याच्या घराला कुलूप लागतंय. हा सिद्धांत आहे. म्हणून कधी कधी तपासणं हा महत्वाचा विषय. न तपासल्यामुळं मालकिनीला त्रास झाला. सातव्या अवतारातल्या मालकिनीनं महाराज न तपासल्यामुळं तिला त्रास झाला अण्णा. सहा महिने सत्तावीस दिवस सव्वीस दिवस एकटीला बसावं लागलं. रावण खोटा महाराज होऊन आलता. हो, तपासता आला पाहिजे, साधू तपासता आला पाहिजे. पाणी पिना छान के आणि गुरु करना पछान के. नाही म्हणले मोठ्या गाडीत आलेत महाराज, ते आमचे गुरु आहेत. अरे मोठ्याल्या गाड्या कोणाला बी येतात, कोणाला बी येतात. माझ्या लहानपणी जीवाजीबाचा जवळा आम्हाला जवळ होतं.
त्या जवळ्यात लोकनाट्य येत होतं आणि त्या लोकनाट्य तुमची लाईट घेत नाही, ती कव्हा येते कव्हा जाती. त्या लोकनाट्याला लाईन स्वतःच जनरेटर सोळा लाखाचं आणि चोवीस लाखाचा ट्रक ठेवला. तुम्ही त्याला मोठे म्हणता. साधू मोठ्या गाडीत किती आलाय त्याच्यापेक्षा त्याचं आचरण किती गोड आहे त्याला साधू म्हणायचं. या संप्रदायात वागण्याला किंमत आहे.
वरी दिसे भला लोकाचारी, हो वरी दिसे भला लोकाचारी, वरी दिसे भला लोकाचारी, वरी दिसे भला लोकाचारी. गुळ राखोनिया दगड ठेविला, वरी दिसे भला लोकाचारी, वरी दिसे भला लोकाचारी. दगड ठेविला लोकाचारी, वरी दिसे भला.
आता करत नाहीत माणसं, पण पूर्वीच्या काळात बंदी ढेप घेतल्यावर मधात काळ्या मातीचा ढेकूळ निघत होता. म्हणजे ते अर्ध बकेट पाखान भरायचं आणि पुन्हा ढेकूळ सोडून द्यायचं आणि वरून ते फळड्यावर किलुकशी मातुडत निघायचं. हे प्रमाण वेगळं. दगडालाच गुळ लावला वरून आणि लोकांना सगळा गुळ वाटत होता. आणि घरी गेल्यावर पपेच माईन फळड्यावर दगडच निघला. काय म्हणे तुम्ही हे दगडच घेऊन आलात दुकानातून. तसे काही काही माणसं वरून गोड दिसतेत, हा आतून ओरिजिनल कावळे. विठाला विठाला. साधू तपासणं महत्वाचा विषय आहे. हुशार बाई होती ती. कसं तपासलं अण्णा सांगू? एरवी त्या प्रांतातल्या श्रीमंत लोकांनी फरमान सोडलं होतं, ही स्त्री जर आम्हाला प्राप्त करून दिली तर राज्याचा तुकडा तुम्हाला देऊ. इतकी सुंदर होती. प्रसन्नवत तरुवरम शाखा भयजायो वितशाखा प्रसन्नस्तु तरुवर सर्वास्थितानां तनुगंधा भय जायते प्रसन्नस्तु यत् पुष्पाधिनी माल्याधिनी नैवम गांजा कसम लिखितम. हे काय गांजा वाढणाऱ्यांनी लिहिलेलं नाही. इतकी सुंदर, इतकी सुंदर. मग हिला पकडण्यासाठी काही माणसं महाराजांच्या रूपात गेले, पण तिनं ओळखीलं, काका हे भोंदू महाराज येत. ज्ञानोबरायला कसं ओळखीलं गर्जे माऊली? ज्ञानोबरायकडे बघितल्याच्या नंतर एक तेज दिसलं. ज्ञानोबरायकडे बघायचं आणि भगवान सूर्यनारायणाकडे बघायचं, फरक इतका वाटला. तेज सूर्याचं पण नाविन्यपूर्ण आहे, तेज ज्ञानोबरायचं पण नाविन्यपूर्ण आहे, पण सूर्याच्या तेजानं वरुताम काया स्वेदाती जायते नाम. सूर्यनारायणाचा तेज अंगातला घाम काढीत होता आणि मार नामदेव माऊली महावैष्णव ज्ञानोबरायच्या चेहऱ्यातून पडलेलं तेज भक्तीचे वलय निर्माण करत होतं. लक्षात आलं, साधू अधिकारी आपलं कल्याण करणार आहे. पाया लोटांगण घातलं. माय काय काही नाही महाराज, कल्याण करा. मागचं सगळं सांगितलं, एकच काम कर, पंढरपूरला जाय आणि त्या मालकाचे पाय धर. ती पंढरपूरला आली आणि ज्ञानोबारायनं सांगितलं तितकंच फक्त विटेवरच्या मालकाचे पाय धरले. चरणसेवा खंडित सांगायलो, नामदेवरायनं देवाचे पाय का मागितले टकले सर? कशा करता मागितले? देवाचे पाय धरले, धर म्हणले होते ज्ञानोबाराय, असे धरले की प्राण जाऊस तर धरले, तिथंच प्राण सुटला अण्णा. मग आमचे लोक जमा झाले सगळे, आश्विलायन, माध्यंजन, कान्नव, सगळ्या शाखा आमच्या जमा झाल्या. ऋग्वेदी, यजुर्वेदी, सामवेदी, अथर्वेदी, सगळ्या शाखा जमा झाल्या. हिचा बायोडाटा काढा. आता तिचा बायोडाटा कसा सापडन? कारण ती कोणाची कन्या होती? वारांगणेची. आणि वारांगणेच्या कन्येचा बायोडाटा असतो का? कसा सापडन बायोडाटा? मग जिच्या कुळाचा विचार करत असताना कुळ सापडत नाही, जिच्या जातीचा विचार करत असताना जात सापडत नाही, जिच्या बाकीच्या वैचारिक गोष्टीचा विचार करत असताना त्याचा थांग पता लागत नाही, आशीनं देवाच्या पायावर देह ठेवलाय, याला शुद्ध करा. त्याला शुद्ध करीत असते तो, हा, त्याला शुद्ध करायची आपली पात्रता आहे. पण अनंत शास्त्री नावाचे एक पुजारी होते त्या काळात, सातशे वर्षापूर्वीची गोष्ट आहे. मी काय त्यावेळेला तिथला सरपंच नव्हतो आणि कुठलाच व्हायची इच्छा नाही. आपल्याला एकदा त्याचा रंग लागलाय ना, कशाला खालच्याचे रंग लागू द्यायचे? तो रंग लागला, आता नको खाली. म्हणे काय करायचं हिचं नेमकं? अनंत शास्त्री म्हणले मी करतो ना, तुम्ही बाहेर व्हा. रात्रभर आता ती देवाच्या पायावर राहील. उचलून घेतली, खाली सोडली, दार लावलं, वळकटी टाकली आणि मंदिराच्या दारापाशी निद्रा केल्याच्या नंतर रात्री मध्यरात्री स्वप्नात साक्षात्कार झाला. अनंता तुझ मी सांगत सो अनंत, पाहे पा कानो पात्रा पवित्र. अनंता म्हणजे पुजारी सुद्धा अनंत होता, त्याचं नाव अनंत. आणि सांगणारा विटेवरचा अनंत आहे, ज्याची व्याख्या केली जात नाही त्याला अनंत म्हणतात. अनंता तुझ मी सांगत सो अनंत, मी म्हणजे मी नाही, विटेवरचा मालक. तुझ मी सांगत सो अनंत, पाहे पा कानो पात्रा पवित्र. ती एवढी पवित्र आहे, सव्य भागी दवडावे. सव्य म्हणजे उजवा, हे कधी कळत असतं सव्य ना अपसव्य? आपण जर कधी गंगेवर दावा करायला गेलो तर दावा केल्याच्या नंतर ब्राह्मण ते जानवं, कोणी जानवं घालीत नसेल तर उमार रुमालाचं करतेत मग. हो, रुमालाचं भारा आवळल्यावानी, पेंढी आवळल्यावानी, हो, त्याला असं जाणव करतेत. लगेच इदन्न मम पिंड भया सव्याहा, डावीकडे करा, अपसव्याहा नाम, तो विधी नाही करायचा आपल्याला, पण सव्य, ती सव्य भागा दवडावी, उजव्या हाताला ठेवली. सोळा हजार एकशे आठ पत्न्या जगाच्या मालकाच्या, त्याच्यातल्या तीन पत्न्यांचं नाविन्य पुराणात जास्त आलं. एक जामवंती, एक सत्यभामा आणि एक नंबरला जिचं चरित्र आलं ती विटेवरची मालकीन रुक्मिणी आई साहेब. मग राई वगैरे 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 सगळ्या बाकी आहेत. सत्यभामेचं अनन्य साधारण महत्व आहे, कारण ती सत्रजिताची कन्या, जिच्या बापाकडं शिमंतक नावाचा मणी होता. कालांतरानं हा मणी जामवंताकडे गेला, त्या जामवंताची कन्या केली, तो लग्नात मणी दिला. एकवीस क्विंटल अठ्याहत्तर किलो चौवेचाळीस तोळे सोनं रोजच देत होता, पावणे बावीस क्विंटल. म्हणून या दोघी अनन्य साधारण महत्व. आणि लक्ष्मी ते लक्ष्मीचे. आपल्याला किती श्रीमंत करायचं आणि कोण्या दिवशी बस स्टँडला थाटी घेऊन बसवायचं, हे जिच्या हातात आहे तिला लक्ष्मी म्हणतात. मी आतापर्यंत एकोणचाळीस लोक पाहिले. एका घरच्या बाया हुरडा खाला आंब्याखाली गादीवर बसत होत्या. त्याच्यातल्या दोन बायकांना टेकू लागत होता, खोऱ्याचे दांडे रवायचे, त्याला तक्क्या बांधायचा, तक्क्याच्या पुढे गादी टाकायची. हुरडा खाताना सुद्धा आंब्याखाली तक्क्याला टेकन देऊन हुरडा खात होत्या. त्याच्यातल्या एकीला दात नसल्यामुळं गढी शेतात उखळ न्यायचा आणि उखळात हुरडा कुटून द्यायचा. हुरडा त्या उखळात हुरडा कुटून द्यायचा. माझ्या डोळ्यानं मी सहावीला असताना त्या नऊला नऊ बायका पाहिल्या, त्यांच्या कुळातल्या बायका आज मेसचे डबे करतात. कोणाची ताकद आहे? वरच्याची ताकद. अजून एक मुद्दा सांगतो, एकोणचाळीस पैकी पाचशे चौ पाचशे सत्तावीस एकर जमीन एका माणसाला, ती पण मी सहावी सातवीला असताना त्या गावात लग्नाला गेलतो. पाचशे सत्तावीस एकर जमीन एका माणसाला, शेवटच्या टप्प्यात तो माणूस लोकांना ओढून टाकलेल्या बिड्याचे दोंडकं वढीत होता. त्याला फुकण्यासाठी ईदभर जागा सुद्धा शिल्लक राहिली नाही. संपत्ती हे खसखशीचं पोत आहे, संपत्ती हे खसखशीचं पोत आहे. लय मोकार टेकन चौघीत लुकडं एक केलं नाही पाहिजे, कव्हा वाजत असतंय, हिशाबात राहिलं पाहिजे. संपत्ती खसखशीचं पोत आहे. आमच्या इथल्या दुकानदारानं शेलूतून खसखस घेतली, वीस किलोचं पोतड. आता घेत नसते कोणी, पण कीर्तनात म्हणायला काय हरकत आहे, वीस किलो घेणं इतकं सोपं आहे खसखस. आणि ते खसखशीचं पोतं घेतलं अण्णांना, आम्हाला सांगितलं गाडीत टाक. शनिवारचा दिवस, बवणीचा पार. हमाल म्हणला, मालक द्या ना राव, चाराने द्या ना. काय टकटक लावली सकाळी सकाळी, पुढच्या बाजारी देईन. अण्णा त्या हमालान पोतं गाडीत टाकलं, पण दाभण टोचलं. हमाल हमाल होतं. तुम्हाला एक सांगू का, बारकाल्या लोकायला कधीच बारकं समजायचं नाही.
अण्णा हे दिल्लीतले लोक वरी गेलेत ना, हे खपक्या लोकांमुळे नाही गेले, ह्या बारकाल्यानं मतदान हाणल्यामुळे गेलेत. हो. म्हणून बारकाल्याला साध रावण जिंकला प्रभू रामचंद्र कोणाच्या बळावर? वानराच्या बळावर. कारण बारकाल्याला बारकं म्हणायचंच नाही, कधी कधीच नाही म्हणायचं. एक आचारी म्हणला मला बारकाली लाकडं चुलांगणात टाकायचेच नाही. सप्त्याचा काला झाला तरी त्याचं चुलांगण पेटलंच नाही. काला होऊन गेला सप्त्याचा तरी त्याचं चुलांगणच पेटणं. बाकीच्या आचार्यानं स्वयंपाक केला, काला झाला, लोक निघून गेले. हे म्हणलं आपलं चुलांगण पेटत ना. ते आचारी म्हणला अरे मोठे लाकडं पेटण्यासाठी बारकाला चारा चोरा टाकावाच लागतोय, तेव्हा मोठाली लाकडं पेटत येत. बारकाल्यांना बारकं कधी म्हणायचंच नाही. हा काय सांगू लागलो हमालाच. त्या हमालानं दाभण टोचलं, दाभण खसखशीच्या पोत्याला. आली बैलगाडी गिरगावला. घरी आल्यावर आमचा आमचाच होता घरचा, लोकांचं कशाला इचकायचं, तुम्हाला राग येईन म्हणून आमच्या गावात इतकी एटगळ आमच्या इथं नाही तर समजून घ्या कोणाचं सांगायला होतं. आणि मग घरी आल्यावर गड्याला म्हणलं ए ए श्याम्या ते पोतं उचल, खसखशीचं पोत आहे. श्याम्या म्हणला रिकामच आहे, रिकामच पोत आहे. गिरगाव पासून शिलू पस्तोर बॅटऱ्या लावलं खसखस पाहिली, दिसती का रस्त्यानं? रस्त्यानं एक खसखशीचा दाना दिसला नाही आणि पोताड्यात एक राहिला नाही. हिचंच तर नाव लक्ष्मी आहे. कव्हा येईन आणि कव्हा कोणाचा सुपडा साफ करील काय मिळत लागू देत नाही. हा फक्त म्हणा रंकाचा रावण रावाचा रंक, ते डोकंच लावायचं नाही, फक्त तिला भजून खायचं, मग हिशोबात राहत असती.
प्रारब्धाची गती न कळे विचित्र, प्रारब्धाची गती न कळे विचित्र, आहे हाती सूत्र विठोबाचा, आहे हाती सूत्र विठोबाचा. प्रारब्धाची गती आहे विचित्र, आहे चित्र विधात्या, आहे.
प्रारब्धाची गती, इतकं प्रारब्ध विचित्र. अन्नमान धन हे तो प्रारब्धाधीन. प्रारब्धाचा विचार करायचाच नाही. अण्णा कुत्रे विमानात बसायलेत, कुत्रे सुभाषबा कुत्रे विमानात, श्रीमंताचे कुत्रे विमानात बसायलेत. काय प्रारब्ध आहे ते, नशीब आहे ज्याच्या त्याची गोष्ट. अहो जुनी माणसं सांगायची, संध्याकाळी जेवण झालं की चिमणी इझून झोपत होते. दिवा इजवायचे झोपताना की या दिव्याचं तेल उद्या संध्या उद्याच्या संध्याकाळी पुरावा. इतकी माणसं हितान वागत होते. काय परिस्थिती होत्या खेड्यापाड्यात. रस्ता नसताना एका माणसाचं वाक्य सांगतोय, सुनबाईला बाळांतपणाला दवाखान्यात न्यायचं, रस्ता पांदीचा होता, बैलगाडी चलत नव्हती, बाजाला लाकडं बांधले आणि तालुक्यापस्तर सुनबाई बाजाव नेली खांद्यावर, जिवंत बाई. काय परिस्थिती असेल. आता मसडा टेम्पोत चालल्यात. सांगा ना, कोण कोण कोणता बैल गेला मला सांगा बरं. माझं कुठं तुमच्या जवळ बाजार असेल बैलाचा, पायी चालीलाय का कोणी? हा, खुरपायला सुद्धा जीपमध्ये फक्त पाय घड्या टाकायच्या राहिल्या आणि बँड वाजवायचा राहिला. हो. काळ बदलला, कालाय तस्मै नमा. जो तो काळ येईन का त्या काळात त्या परिस्थितीत उधळायचं असते, मागचं इचकायचं नसते. काय बाई, आम्ही कशा होतो तर आम्ही कसं होतात. आता आता नका काढू, ते तुमचं नशीब होतं. आता काळ बदलला ना, बदलला काळ, इतका काळ बदलला तुम्हाला पाहटत नसेल अण्णा सगळ्या क्षेत्रातला. एकदा तुम्ही बोलून गेले, नाव नाही सांगायचं फक्त, अण्णा म्हणले एका कीर्तनकाराचं पाया पडायचं राहिलं होतं म्हणून बैठकीत मी पाया पडायला गेलो, तोहरक त्यानं नाईट पॅन्ट घातली होती. अण्णा तुम्ही साक्षीला येतो आणि तुम्ही महादेवापाशी सांगितलं होतं मला, मग मेमरी कार्ड.